सर्वप्रथम मी देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी या ठिकाणी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी अमित जी शाह साहेब आमचे राज्याचे नेते देवेंद्रजी चंद्रशेखर बावनकुळे साहेब राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि महायुतीच्या सर्व नेत्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की या निवडणुकीमध्ये जो पाठिंबा मला पूर्ण ताकदीने आपण दिला त्याबद्दल मी सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो सोलापूर जिल्ह्यातील सर्व महायुतीच्या नेत्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि सर्वात महत्वाची गोष्ट महायुतीच्या सर्व घटक पक्षातील देवतुल्य कार्यकर्त्यांचे धन्यवाद देतो मागच्या निवडणूक डिक्लेअर झाल्यापासून जी मेहनत केली दिवस रात्र कार्यकर्ता पळला मी कार्यकर्त्यांना विश्वास देतो नेत्यांनाही विश्वास देतो तुमच्या विश्वासाला तडा कधीही जाऊ देणार नाही सर्वात महत्वाची गोष्ट मी सोलापूर लोकसभेतील सर्व मतदारांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की मोठ्या प्रमाणात मतदान केलंय स्वतःहून येऊन मतदान केलंय आणि निश्चित मला विश्वास आहे की सोलापूरकरांचा कौल हा भारतीय जनता पार्टीला आहे आणि भाजपा सोला सोलापूर हे भाजपाचा बाले किल्ला आहे हे पुन्हा एकदा सोलापूरकर दाखवलेला आहे काँग्रेसची ही पद्धत आहे दोन हजार चौदाला ला जेव्हा मतदान झालं त्यावेळेस या ठिकाणी नई जिंदगी भाग असेल या ठिकाणी सोलापूर मधला शास्त्री नगर असेल इथं फटाके वाजले होते की शिंदे साहेब जिंकून येतील परंतु शिंदे साहेबाचा पराभव झाला हो आता जसे फटाके वाजले जसा जल्लोष केला तसाच जल्लोष त्यांनी दोन हजार चौदा ला केला के होता त्यावेळेस बी शिंदे साहेब पडले दोन हजार एकोणीस लाही असा जल्लोष केला होता दोन हजार एकोणीस ला सुद्धा साहेब पडले आणि निश्चित विश्वास आहे की दोन हजार चोवीस ला या ठिकाणी शिंदे साहेबांची लेख सुद्धा पडेल तसे त्यांनी तेव्हा फटके वाजवले आताही वाजवले त्यामुळे निश्चित विजय आमचा आहे